नमस्कार मित्रांनो, आज माझ्या ब्लॉगचा सव्वीसवा दिवस. तर सकाळी सहा वाजता उठून आम्ही घेतलेलं पाणी मारायला आणि थंडी बघा किती आहे. आणि सकाळ सकाळ असा सीन दिसला की खूप भारी वाटतं. पाणी मारून झालं, आम्ही घरात गेलो, नाश्ता केलेला आणि भाव निघाला Sangmeshwar ला. भाव तर गेला Sangmeshwar ला आणि इकडे आले कामगार. सुरुवात झाली फाडे आणि वाळू नेण्याची. बघा मित्रांनो, कालच्या दिवसात किती काम झालं होतं. तर मित्रांनो, आज घराचा दरवाजा लावणार आहे, तर लास्ट पर्यंत व्हिडिओ बघा. तर आज रान साफ करायचा दिवस होता, तर हे दोघ जण मला न्यायला आले होते. तर आम्ही आलो रानाकडे आणि सुरुवात झाली रान तोडायची. काका काय बोलायचे थांबले नाही, पण शेवटी आमचं काम झालं. बघा मित्रांनो, किती साफ केलेलं आहे. नंतरला आमचं काम उरकून आम्ही निघालो घरी. बस मित्रांनो, आजच्या ब्लॉगसाठी एवढंच. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.